अनंत चतुर्दशी व गणेश विसर्जनाच्या निमित्ताने डॉक्टर मनोज भंडारी यांच्या वतीने भव्य महाप्रसाद वाटत हे गणपतीचं काळ चालू आहे आज अनंत चतुर्थीचा दिवस आहे गणपती विसर्जन दिवस आहे या निमित्ताने आम्ही या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे शिवसेनेचं मूळ धोरणच ऐंशी टक्के समाजकार वीस टक्के राजकारण आहे बाळासाहेबांना आम्हाला जे गुणमंत्र शिकून दिले त्या गुणमंत्राच्या अनुसार आम्ही या ठिकाणी प्रसादचं वाटप ठेवलेलं आहे आणि जनतेची सेवा करत आहे जनतेला आम्ही या ठिकाणी आवाहन करत आहोत की या महाप्रसादाचा तुम्ही लाभ घ्यावा आमचे शिवसेनेचे पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री माननीय उद्धव ठाकरे साहेब यांच्या त्यांनी पुढं परत या महाराष्ट्रावर मुख्यमंत्री पदार्पण करावं आणि त्यांच्या हस्ते या जनतेची अफाट सेवा व्हावं अशी आम्ही गणरायाचे त्यांनी प्रार्थना करतो कारण की मागच्या आम्हाला अनुभव आहे मागच्या वेळेला त्यांनी सरसकट दोन लाखापर्यंत त्यांनी कर्जमाफी केली होती त्यांना विमाचं पूर्ण त्यांना पैसे त्यांना परत देना अतिवृष्टीची त्यांना पूर्ण भरपूर लक्ष लाभ दिला होता या सगळं अनुभव त्यांचा बघून त्या शेतकऱ्यांच्या जनतेची अशी आशा आहे की परत मुख्यमंत्री होऊन त्या राज्यावर राज्य करतील